हा
चंद्राला स्केल मारायला लागते मग चंद्र.
हो. काय करताय का तुम्ही? काय करून राहिल्या?
आणि
हा हा कशाची?
ग्रहांची.
ग्रहांची पेंटिंग. काय करणार आहात मग या पेंटिंगने तुम्ही?
एक छोटस नाटक.
हो का, नाटक करणार आहात? कसं म्हणजे काय ग्रहांचं काय आहे त्याच्यामध्ये? ग्रहांची माहिती. हां, तर मग ते सगळे ग्रह एकत्र असतात त्याला काय म्हणतात मग?
सूर्यमाला.
काय म्हणतात?
सूर्यमाला.
तर तुम्ही सूर्यमाले या धड्यासाठी तयार करत आहात हे चित्र. ठीक आहे, करा. तर बालमित्रांनो, आपण आज आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला, आपल्या सूर्यमालेमधले विविध ग्रह आणि तारे यांचा परिचय या चिमुकल्यांद्वारे करून घेणार आहोत आणि सादर करत आहेत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बामणी दुधोलीचे विद्यार्थी आपली पृथ्वी आपली सूर्यमाला.
नमस्कार, मी सूर्य. नमस्कार, मी चंद्र. नमस्कार, मी तारा. नमस्कार, मी ग्रह. नमस्कार, मी पृथ्वी. नमस्कार, मी लघुग्रह. नमस्कार, मी शनी.
तर ही आहे आपली आपले सूर्यमालेतले ग्रह, यांचा परिचय आता हे स्वतःच करून घेणार आहे.
नमस्कार, मी सूर्य. सूर्य हा एक तारा आहे. इतर तारांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. आपल्या प्रखर प्रकाशामुळे दिव आपल्याला दिवसा चांदणे दिसत नाही. नमस्कार, मी आहे चंद्र. काही काही खगोलीय वस्तू सूर्याभोवती परिभ्रमण करताना करतो त्यांना उपग्रह असे म्हणतात. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीही फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचे उपग्रह असे म्हणतात.
ग्रह सूर्यमालेभोवती सर्व ग्रहांना आपापले उपग्रह आहेत. ते आपापल्या उपग्रहांसोबत सूर्यमालेभोवती परिभ्रमण करतात. नमस्कार, मी आहे तारा. ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे स्वयंप्रकाशित असतात. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे ग्रह. ज्या चांदण्या लुक लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्याकडून प्रकाश मिळते. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरतो. सूर्याभोवती नमस्कार. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूचा समावेश होतो. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते.
ही आहे माझीच मुले. नमस्कार मित्रांनो, मी सूर्यमाला. आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, शनी, मंगळ, गुरु, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावे आहेत. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतात. त्या मार्गाला त्या त्या ग्रहांची कक्षा म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही काही खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. धन्यवाद.